नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
गुड्डापूरला हेलिकॉप्टर उतरलं, संखची पाहणी केली, गुड्डापूरची पाहणी केली, मायता कॅनलची पाहणी केली, ह्या सगळ्याची पॅनल करून झालं. आणि तिकोंडीमध्ये सांगितलं की जत तालुक्याला येणारा 2024 हे दिवस हे पहाट अस्मरणीय असेल, भागामध्ये MIDC असेल, सगळं सुख समाधान असेल, समाधानी असेल, कॅनलचं पाणी मागेल त्या ठिकाणी पोहोचेल. एक वर्ष निघून गेला ना उदय सामंत साहेब आले ना आमच्या तालुक्याला पाणी आलं. आम्ही बेवारशी आहे म्हणून हे शेतकरी वर्ग कसं बोंबलते बघा, जीवाचं रान करून लोक रक्त द्यायला तयार झाले. एवढी जर परिस्थिती बिकट असेल तर ह्या सरकारचं करायचं काय, असा मोठा प्रश्न निर्माण आहे. येणाऱ्या निवडणुकीवर पण बहिष्कार घालण्याची आमची भूमिका आहे. म्हणून येणाऱ्या काळामध्ये जर हे आंदोलन कमी समजून चालणार नाही, हे आता रक्त द्यायचं चालू आहे, ह्याच्या पुढे अजून जीव द्यायची परिस्थिती निर्माण हे सरकार करायला लागलंय. ह्याचा जिम्मेदार कोण? सकाळपासून 100 युवकांनी रक्तदान या ठिकाणी केलंय. आमचं पोट तिडकी आहे म्हणून अन्न नाही पाणी नाही, ते उपाशी राहून रक्त द्यायचं काम या ठिकाणी चालू आहे. म्हणून पाणी आमच्या हक्काचं, पाणी आमच्या हक्काचं.
रक्त घ्या, रक्त घ्या, रक्त घ्या, रक्त घ्या, रक्त घ्या.
पाणी मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे. रक्त घ्या, रक्त घ्या, रक्त घ्या.
नीट बघा जरा, नीट बघा.
इकडची जरा बाजूला सरका, संजय, चला जरा मागे, इकडची सगळी घ्या बाजूला. सगळी
आवाज कट करतोय मी.
जरा तुम्ही सगळी जरा मागे या 2 मिनिटं, आपण सगळी मागे.